शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पीक विम्याची रक्कम मिळाली नाही. हजारो कोटी रुपये सरकारकडून पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या नावाने घेतले आणि देताना मात्र फार कमी पैसे देऊन बोळवण करण्याचा प्रयत्न कंपन्या करण्याच्या मूडमध्ये आहेत. मार्चपर्यंतच हा पीक विमा मिळायला पाहिजे होता. आता ऑगस्ट उजाडला तरी अजून पीक विम्याची रक्कम मिळाली नाही. नुकसान झालेल्या 100% शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीनं दिला पाहिजे आणि जर कंपनी देत नसेल तर सरकारने NDRFच्या निकषाप्रमाणे या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पैसे दिले पाहिजे, ही आमची मागणी आहे. सोयाबीन कापूस आम्ही कमी दरानं विकला. आमची जी भावाची मागणी आहे, सोयाबीनला 8,000 आणि कापसाला 12,500, कमी भावांना ज्या ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन कापूस विकला त्याचा भाव फरक सरकारने दिला पाहिजे आणि निवडणुकीपूर्वी एकदा शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं पाहिजे, ही मागणी आहे. शेतीला मजबूत कंपाऊंड करून दिलं पाहिजे, कारण जंगली जनावरांचा आम्हाला प्रचंड त्रास होतो आणि बेघरांना घर आणि घरकुलांचे हप्ते रखडलेले ते दिले पाहिजे. यासह अनेक मागण्या घेऊन आज हा मोर्चा प्रचंड मोठ्या संख्येने निघाला. जर का सरकारने आठवडाभरामध्ये आमच्या मागण्या मान्य केल्या नाही, शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा केला नाही, मग मात्र आठवडाभरानंतर या राज्य सरकारला सळो का पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही. एवढं महाराष्ट्रव्यापी आंदोलन आम्ही करण्याच्या तयारीमध्ये आहोत.